मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी संकष्ट चतुर्थी आहे. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू असल्याने पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक हा योग जुळून येतो. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून श्री गणेशांची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासूनच सुरू आहे. श्री गणेशांच्या सर्वच व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वोच्च मानले जाते आणि ते सर्वश्रेष्ठही आहे. हे व्रत आचरल्याने विघ्नहर्ता बाप्पा श्री गणेश लवकरच शुभदायक आणि फलदायक असे आपल्या जीवनामध्ये कृपा करतात, या गोष्टीची मान्यता आहे. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात प्रथमेश श्री गणेशांच्या स्मरणाने, पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतले आहे ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर व्हाव्यात, कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी श्री गणेशांचे आवाहन केले जाते. गणपती उपासनांमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. 2026मधील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला अंगारक हा योग जुळून आला आहे. संकष्ट चतुर्थी अंगारक योग येणे हे अतिशय शुभ मानले जाते. अंगारक म्हणजेच मंगळदेव यांनी श्री गणेशांची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन श्री गणेशांनी त्यांना वर दिला की जेव्हाही संकष्टी चतुर्थी मंगळवारी येईल तेव्हा ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाईल. यावर्षी वर्ष 2026मध्ये 3 वेळा अंगारकी चतुर्थीचा योग येत आहे. दिनांक 6 जानेवारी 2026, 5 मे 2026 तसेच 29 सप्टेंबर 2026. त्यापैकीच एक म्हणजेच 6 जानेवारी 2026चा अंगारकी चतुर्थीचा योग उद्याचा आहे. श्री गणेश पुराणानुसार ऋषी भारद्वाज आणि माता पृथ्वी यांचा पुत्र मंगळ, ज्याला अंगारक असेही संबोधले जाते, याने श्री गणेशांची कठोर तपश्चर्या केली होती. त्यानंतर त्याच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन श्री गणेशांनी त्याला दर्शन दिले. तो दिवस मंगळवार आणि संकष्ट चतुर्थीचा होता. मग गणपतीने त्याला वर दिला की जेव्हा कधी मंगळवार आणि संकष्टी चतुर्थी एकत्र येईल तेव्हा ती तुझ्या नावाने ओळखली जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्या भक्ताच्या सर्व मनोकामना, सर्व इच्छा, सर्व आकांक्षा पूर्ण होतील. असे मानले जाते की या उपासनेनंतर, या पूजनानंतर व्यक्तीची कोणतीही इच्छा, कोणतीही मनोकामना अधुरी राहत नाही. या एका चतुर्थीचे व्रत केल्याने संकष्ट चतुर्थीच्या 21 संकष्ट चतुर्थी पूर्ण केल्याचे पुण्यफल प्राप्त होते. या दिवशी दिवसभर उपवास केला जातो. काही लोक फलाहार स्नान करून सकाळी लवकर श्री गणेशांची षडोपचाराने पूजा करतात. बाप्पाला लाल फुले, दुर्वा आणि मोदकांचा नैवेद्य अर्पण करतात. संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ्य देऊन गणपतीची आरती करून उपवास सोडला जातो. हा आजपर्यंतचा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या श्री गणेश भक्तांचा दिनक्रम.
परंतु संकष्ट चतुर्थीला येणारा अंगारका योग इतका विशेष का मानला जातो, याबद्दल एक आख्यायिका आहे. अंगारका संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारका योग जुळून येतो. अंगारका म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लालभडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला दर्शन दिले आणि माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला तुझ्या नावाने अर्थात अंगारिका चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मृदल पुराणात तसेच गणेश पुराणात याचा संदर्भ आलेला आढळतो. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला या वरद विनायकाने पावन केले, तसेच विनायकाने आपला उद्धारही केला. या हेतूने अंगारका याने पुढे अंगारिका चतुर्थीचे व्रत केले. अंगारिका चतुर्थीचे व्रत करण्याचे जे फायदे, अंगारिका चतुर्थी आणि त्या संबंधात विशेष अशी माहिती आपल्याला श्री गणेश पुराणात आढळते. तीच माहिती आपण या ठिकाणी आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्कीच करा. अंगारिका चतुर्थीचे व्रत करण्याचे फायदे म्हणजेच ऋणमुक्ती. मंगळ ग्रहाचा संबंध कर्जाशी असतो, त्यामुळे अंगारिकाचे व्रत केल्याने कर्जमुक्ती मिळते तर असे मानले जाते. संकट निवारण. नावाप्रमाणेच ही चतुर्थी सर्व संकटांचे निवारण करणारी असते. तसेच मंगळ दोषावर उपाय. ज्यांच्या कुंडलीत मंगळ दोष आहे त्या व्यक्तींनी हे व्रत केल्यास त्यांना या दोषापासून शांती मिळते. श्री गणेश पुराणामध्ये अंगारिका चतुर्थीला आवर्जून करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, ज्या उपायामुळे व्रतकर्त्याला शुभदायक आणि फलदायक असे फल प्राप्त होते. शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन आवर्जून बाप्पांचे दर्शन घ्यावे. संकष्ट चतुर्थीला अंगारक योगात गणपती पूजनानंतर गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे किंवा इतर कुठलेही फूल, एखादे फूल आपण अर्पण करावे. मोदकाचा नैवेद्य श्री गणेशांना दाखवावा. मोदक करणे शक्य नसल्यास लाडवाचा नैवेद्य किंवा लाडू नसतील तर गोड गोड खाद्यपदार्थाचा नैवेद्य श्री गणेशांना दाखवावा. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास ते आपल्याला अत्यंत शुभदायक आणि फलदायक ठरू शकते. गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे. या दिवशी 21 दुर्वांची जोडी अवश्य अर्पण करा. दुर्वा अर्पण केल्याशिवाय श्री गणेश गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यसुद्धा लाभत नाही, अशी मान्यता असल्याचे आपल्याला विविध पुराणांमध्ये आणि धर्मग्रंथांमध्ये, श्री गणेश पुराणामध्ये सांगितले जाते. गणपतीचा ओम नमो गणपते नमा हा मंत्र 108 वेळा किंवा शक्य असेल तितक्या वेळेस या दिवशी पठण करावा. उपवास करून व्रतफल आचरण करावे असे आपल्याला श्री गणेश पुराणामध्ये सांगण्यात येते.
या प्रकारे आपण या ठिकाणी श्री गणेश यांची अंगारिका संकष्टी चतुर्थीची माहिती आपण पाहिलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत अंगारिका चतुर्थीची ही माहिती शेअर करा.